वा वा झाली पाहिजे तुझी कुळदैवताची बा खरंच खंडोबाला फुल लावले आणि पाणी उठले. भक्तीच करते ते, पण आता मशीन चालू आहे, बोर लावला एकशे आठ मध्ये. आता तिने पाना ढग इकडं तिकडं काय असन देवी बिवीला माताला पाहिले, पण उजी का डावी एक त्यांची ते तुला श्रद्धा आहे आणि ते मानत्या तुला, म्हणून हे जाब लावण्याचं काम चाललंय. याच्यात चांगला शोध घेऊन प्रश्न सोड. हे काय आजपास नाहीये, मशीन धाडा चालू आहे. साडेतीनशे फुटात पाणी चालन का? चारशे फूट, चारशे त्या पॉइंट मध्ये चारशे फुटात दीड इंच पाणी आहे का? दीड इंचीच्या मोर, दीड इंचीच्या मोर पाणी उठल का त्याच्यात? कोणी म्हणलं पाहिजे दीड इंचीच्या मोर पाणी आहे, पाणी लागलंय दीड इंचीच्या मोर, अशी वावा झाली पाहिजे.
मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही गडावर आलेलो आहे, आपला बोर चालू आहे वावरामध्ये. राधू मामा शेंडगे खांब्याचे आपले भगत आहे, पोपट अण्णा पण राहतात, त्यांच्याकडे आपण आज देवाला फुल लावून घेणार आहोत. अशा प्रकारे बेलाचे पानं आणलेले, ते एकावन्न बेलाचे पान लागतात. मी आता घरून फाटीच आणली तोडून, तर बघूया आता आपल्याला देव डावी देतो का उजी. तर देवाच्या मनात काय आहे, आपला सगळ्यांचा मालक म्हणजे आपला स्थापलिंग बाबा, त्याच्या आपण कृपेने आज बोरवेल लावलेला आहे. चला तर मित्रांनो आपण जाणून घेऊया खंडोबा महाराजकडून आपलं फुल कसं देतोय. आता आपले राजू मामा फुल लावतील. ते नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनाही शेअर करा. तर मित्रांनो अशा प्रकारे मंदिरात देवाचे फुल लावणे तयार चालू आहे. हे बेलाचे पान आहे एकसारखे करून शिवलिंगावर आपले कशा प्रकारे फुल लावले जाते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपले समोर आहे राजू मामा शेंडगे, आपले खांब्याचे दर रविवारी ते असतात. कोणाला काही कशाविषयी पण फुल लावायचं असल्यास, आपल्या खंडोबा महाराजाला काही साकडं घालायचं असल्यास एक वेळ अवश्य आपल्या राजू मामा शेंडगे यांच्याकडे भेट द्या. आपले खंडोबाचे भक्त राजू मामा शेंडगे
थांबले.
खांब्याचे दर रविवारी इथे असतात आपल्या स्थापलिंग बाबा मंदिरात. अनेक वेळा मी तुम्हाला स्थापलिंग बाबा मंदिर दाखवले, पण आज आपल्याला दाखवायचा उद्देश असा आहे की आपल्या मंदिरात फुल फुल लावणे म्हणजे काय असतं, ते कशा प्रकारे फुल लावले असते लावतात.
सर्वे नंबर एकशे आठ शिवार वरुंडीचा. आता याचा चांगला शोध घेऊन प्रश्न सोड. मशीन चालू आहे सध्या, ते काय लावायचं लिवायचं नाही. परीक्षा अगदी भावनेच्या भरी आनंदात जाब द्यायचा, नसल तर डाव द्यायचं, काही हरकत नाही, नाराज नाही मानत. आणि जर असेल पाणी त्या मला तर उज द्यायचं. मशीन आता सध्या चालू आहे त्याच्यात एकशे सर्वे नंबर एकशे आठ बरोबर आहे का? मी बोलतो ते पहा बरं का, चुकीचं नाही गेलं पाहिजे.
हा बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
शोध घे, टाइम झालाय पण क्षमा कर. आता काही गोष्टी अडचणी तुला सर्वांगी डोळे. सर्वे नंबर एकशे आठ वर शिवार वरुंडीचा बोर चालू आहे सध्या आता. त्या बोर मध्ये जर पाणी असल तर उजी दे आणि नसले तर डावी दे. उजी ही बरं का हो, इकडं पाय साईड ही इकडं पडलं तर उज, इकडं पडलं तर डाव द्या ना जरा.
हां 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 डाव.
हा बघ मालक समोर आहे, बोर चालू आहे, शोध घे. सर्वे नंबर एकशे आठ. तर तिथं प्रसाद आहे का काय याचा ताळमेळ घे, चांगला शोध घेऊन जा. सत्य गाडा पाहिजे कधी अवघात. मशीन चालू आहे सध्या सर्वे नंबर एकशे आठ मध्ये, त्याचा ताळमेळ घे आणि जर नसल तर डाव दे. एकशे आठ सर्वे नंबर मध्ये मशीन बोर चालू आहे, त्या बोरात जर पाणी लागणार असेल तर उज दे आणि नसेल लागत तर डाव दे. प्रश्न चांगला शोध घे, कुलदैवत आहे तू. सत्य घडलं पाहिजे ना, अपकीर्ती नाही झाली पाहिजे. शोध घेऊन जात चांगल्यापैकी शोध घे त्या जाग्याचा आणि मग तो जात सोड, प्रश्न सोड. आता तो परसाद दिला पण किती फूट घ्यावं लागल? पाईंट पाईंटच सांग. साडेतीनशे साडेतीनशे फूट घेतल्यावर पण लागलं पाहिजे पाणी. आता दिवस कडमाळे म्हणून अंतर टाकलाय. साडेतीनशे फूट ते किती आहे का त्याच्यात प्रसाद? साडेतीनशे फुटात त्याची खोली साडेतीनशे फूट घालती. शोध घेऊ प्रश्न दहाच एक अर्ध्या तासात तुझं फुलाची परीक्षा होणार आहे. हे काय आसपास नाहीये, मशीन धाडा चालू आहे. साडेतीनशे फुटात पाणी चालन का? खोली लावली आता साडेतीनशे.
परीक्षेला उतरावं लागेल तुला जाबाला, तर गावात नाव लौकिक आणखी याला वाढल. साडेतीनशे फूट, चारशे फूट, चारशे चारशे जावं लागेल तुम्हाला.
चारशे फूट.
हा याला हा साडेचारशे मारा, पण त्याच्या आत पाया जमणार नाही बरं का, ध्यानात धरा आता ही वाक्य.
हां, बरोबर आहे.
हा बर, आता इंच सांग, पाण्याचा अंदाज सांग. पाणी दीड इंच लागेल का दीड इंच? त्या पॉइंट मध्ये चारशे फुटा दीड इंच पाणी आहे का दीड इंचीच्या मोर, दीड इंचीच्या मोर पाणी उठल का त्याच्यात? त्या पॉइंट मध्ये दीड इंचीच्या मोर पाणी उठलं पाहिजे. शेतकरी धर्म आहे, ते काही नौकर टाप नाही. व्यवसाय करणारे ईटभट्टी त्यांना तिची गरज भागली पाहिजे. असं प्रसाद आहे का त्या पॉइंट मध्ये? चांगला ताला मला पाय, पाणी उठलं पाहिजे. दीड इंचीच्या मोर पाणी उठलं पाहिजे आणि याचा निचाडा एक तासात आहे, माग मोर नाही. कोणी म्हणलं पाहिजे दीड इंचीच्या मोर पाणी आहे, पाणी लागलंय दीड इंचीच्या मोर, अशी वावा झाली पाहिजे. साडेचारशे फूट घेऊ खाली जर एखादी पाखी असेल तर साडेचारशे घेऊ, साडेचारशे डबल जॉईंट पाखी असेल त्या पॉइंटला तर साडेचारशे फुटावर पॉइंट घालू तो. शोध घे चांगला, कसून शोध घे. दिवस कडमान चालू आहे सध्या, पाण्याचं तिकडे तिकडे शॉर्ट आहे, पण प्रश्न हे तुझी वाचा खरी झाली पाहिजे. आणि ही परीक्षा एक तासाचाच आहे, जास्त वेळ काळ नाही या फुलाचा. वा वा झाली पाहिजे तुझी कुळदैवताची बा, खरंच खंडोबाला फुल लावले पाणी उठले असं जगात झालं पाहिजे. वा वा तुझी नौका गेली पाहिजे. पाचशे फूट घेऊ, पाचशे पाचशे मध्ये भरपूर पाणी लागलं पाहिजे. पाचशे फूट घ्यायला लागतो मालकाला, मी डायरेक्ट पाचशे फूट खोली आणतो.
हा, पाचशे फुटामध्ये पाणी जे आहे भरपूर आहे, तुमचं समाधानकारक होईल. पाणी चारशेत उठल म्हणजे पण कमजोर दाबाला पाखे पहिली पाखी चार चार याच्यात तुटल आणि तुम्ही पाचशे आहात हा, त्याच्या आत यायचं नाही. आलं लक्षात? हे बाई झालं तुमचं.
मित्रांनो, पाठीमागे बघू शकता आम्ही आज फुल लावण्यासाठी खंडोबा स्थापलिंग मंदिर आलो होतो. रविवार निमित्त भरपूर अशी गर्दी पण झालेली. कोणी या फुलाविषयी कोणी अर- अंधश्रद्धा म्हणन, कोणी श्रद्धा म्हणन, तरी को- मित्रांनो, ही अंधश्रद्धा नाही. आपला करता करविता म्हणजे आपला आमचा स्थापलिंग बाबाचे, आमचा सगळ्यांचा मालक स्थापलिंग बाबाचे आमच्या वरवंडीचा. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या स्थापलिंग बाबावर श्रद्धा आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आज फुल लावलेलं तुम्हाला पटले का? कोणी अंधश्रद्धा बोले, अंधश्रद्धा नाही मित्रांनो. अशा प्रकारे आमच्याकडे देवाचे देवभावना ठेवून बोरवेल म्हणा, काही अडचणी अनेक अडचणी दूर केल्या जातात. तर अशा प्रकारे आम्हाला देव कौल देत असतो. देवाने आपल्याला उजवा कौल दिलेला आहे. तर मित्रांनो, बघूया आता देव आपण बोर आपला चालू आहे, तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व आपल्या स्थापलिंग बाबाला पण नक्की या, त्यांचा नंबर पण त्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो व त्यांना एक वेळ बघताना कॉल करून त्यांच्या एकदा भेट घ्या. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा पाहण्यात. तोपर्यंत जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, बोल सदानंदाचा येळकोट.